सहा जानेवारी अठराशे बत्तीस साली आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण नावाच्या मराठी वृत्तपत्राची सुरुवात केली, म्हणून सहा जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून सर्वत्र साजरा होत असतो व याच हेतूने पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन यांच्या माध्यमातून पत्रकार सन्मान सोहळा आज आयोजित करण्यात आला. यावेळेस पिंपळगाव हरेश्वर परिसरातील सर्व पत्रकार बंधूंना आमंत्रित करण्यात आले व यावेळेस कार्यक्रमाच्या अध्यक्ष ए पी I Kalyani Verma madam यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. सर्वप्रथम दीप प्रज्वलन व बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले व प्रास्ताविक किशोर लोहार यांनी केले. दरम्यान सर्व सर्व पत्रकार बंधूंना भेटवस्तू आणि पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. पी एस I Vitthal पवारसह ज्येष्ठ पत्रकार किशोर लोहार, रविशंकर पांडे, दिलीप जैन, हेमशंकर तिवारी, सुनील लोहार, गजानन लाधे, चंद्रकांत माहोर, भिकन पाटील, राजू ठाकूर, दीपक मुलमुले, ईसा तडवी, विजय राजपूत, रोशन जैन, विनोद काटे, सतीश गोपाळ, विजय राजपूत, भाजपा आध्यात्मिक आघाडी तालुकाध्यक्ष संदीप पाटील तसेच पोलीस कॉन्स्टेबल अमोल पाटील, पोलीस हवालदार अरुण राजपूत, अभिजित निकमसह सर्व पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
म्हणण्यापेक्षा मराठी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांची आज आपण जयंतीनिमित्त सगळे इथं सगळे पत्रकार बांधव, पिंपळगाव पोलीस स्टेशन परिसरातील सगळे पत्रकार बांधव इथं जमलेले आहे. सर्व पत्रकार बांधवांना सर्वप्रथम पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. थोड्या वेळापूर्वीच आपलं भरपूर काही तिथं बोलणं झालेलं आहे, तरी सुद्धा तुम्ही परत सांगितलं बोलायला म्हणून आता ते परत तोच विषय मला इथं परत एकदा बोलावा लागतोय. पत्रकारिता ही लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे हे माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला चांगलं माहिती आहे. त्या दरम्यान तुमच्या या समाजासाठी काही देणं आहे ते माझ्या मते जास्त लागतं, कारण की तुम्ही सर्वसामान्य जनतेसाठी लिखाण करतात. सगळ्यात महत्त्वाचं तुमचं लिखाण आहे. <clears throat> आज आपण बघतो सर्वसामान्य लोकांना बातम्या ज्या म्हणजे पोहोचतात, बातम्यांच्या माध्यमातून समाजामध्ये काय चालू आहे या ज्या घटना त्यांना कळतात, तर याच्या मागे सगळ्यात जास्त हस्तक्षेप जो आहे तो पत्रकारितेचा आहे. बातम्यांच्या माध्यमाने, नंतर पेपरच्या माध्यमाने, आता सोशल मीडियाचं युग आहे, सोशल मीडियाच्या माध्यमाने आपण बघतो आपल्या परिसरामध्ये भरपूर गोष्टी सोशल मीडियाच्या माध्यमाने प्रसारित खूप लवकर होत आहे. मोबाईल अशी वस्तू आहे की ती सगळ्यांच्या हातात आहे. ज्यांना वाचता येत नाही, ज्यांना काही जास्त नॉलेज नाहीये, अगोदरचे ते छोटे मोबाईल होते फक्त बटनावाले, आता सगळ्यांच्या हातामध्ये अँड्रॉइड मोबाईल आलेले आहेत. म्हणजे कुठे ना कुठे ज्यांना वाचता येत नाही तर त्यांना ऐकू येतं. तुम्ही ज्या गोष्टी छापतात तर त्यांना त्या ऐकू येतात आणि त्या माध्यमाने समाज प्रमोद प्रबोधन जे आहे ते चांगल्या पद्धतीने होत आहे.
काही जे आपले विषय आहे समाजाला जागरूक करण्यासाठीचे काही जे विषय आहे, जसं मी तुम्हाला मागे बोलली, माझी खरंच एक विनंती आहे की आठवड्यातला एक दिवस फक्त समाजासाठी, म्हणजे तुम्ही एक ठरवून घ्या की एक दिवस आठवड्यातला फक्त समाजाला जागरूक करण्यासाठी आपण एक एखादी बातमी द्यावी. म्हणजे त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं की सोशल मीडियाचे काही टिप्स आहे. सर्वसामान्य लोकांना या गोष्टी एवढ्या काही माहिती नाहीये, गावाकडच्या लोकांना माहित नाही ओटीपी काय आणि ते लिंक काय आणि एपीके फाईल काय आणि ह्या गोष्टी काय, सर्वसामान्य लोकांना याविषयी माहिती नाहीये. ती माहिती तुमच्याकडून त्यांना गेली पाहिजे. तुम्ही अवेअर आहात या सगळ्या गोष्टींना. ॲज अ पत्रकार म्हणून जेव्हा तुम्ही काम करत आहात, जेव्हा तुम्ही चार लोकांना भेटतात किंवा तुम्ही समाजात फिरतात, तुम्हाला जी माहिती मिळते, एखाद्या गुन्ह्याविषयी तुम्हाला माहिती मिळते, ही माहिती तुम्हाला मिळते. या अनुषंगाने तुम्हाला माहित आहे सोशल मीडिया किंवा सायबर क्राईम वगैरे काय आहे. ही बातमी आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आता किती लोक पोलीस स्टेशन पर्यंत येतात मला सांगा. एखाद्या परिसरामध्ये मारामारी झाली का तेवढे दहा दहा लोक इकडचे, दहा लोक तिकडचे पोलीस स्टेशनमध्ये येतात, काय असेल त्यांचे गुन्हे दाखल होतात, पुढची प्रक्रिया होत राहते. परंतु त्या गावामध्ये एखादा सायबर क्राईम झाला असेल तर नगरी म्हणजे नागरिकांना पण माहित नाही की सायबर क्राईम माझ्यासोबत झालाय का काय झालंय असं. आता थर्टी फर्स्टच्या बऱ्याच बातम्या पसरत होत्या की तुम्ही हॅपी न्यू इयर विश केलं, एखादी एपीके फाईल येईल आणि ती एपीके फाईल डाउनलोड केली तर तुमच्या मोबाईलचा डेटा जातो. लोकांना असं थोडंसं ऐकायला थोडंसं वेगळं वाटतं की असं कसं होऊ शकतं आपल्या मोबाईलचा, पण ती रियालिटी आहे. एखादी एखादा एपीके फाईलच आहे असं काही नाही. म्हणजे आम्ही सायबरमध्ये मी सायबरमध्ये क्राय काम केलेलं आहे. एखादा फोटो पाठवून पण समोरच्या व्यक्तीचा मोबाईलचा ऍक्सेस घेऊ शकतो. एवढं क्राईम त्याच्यामध्ये ट्रिमेंडस वाढलेलं आहे. सर्वसामान्य लोकांना माहित नाही. एखादी लिंक आली, आपण बघतो काहीतरी काय असेल नसेल आपल्याला माहित नाही, तरी पण आपण सहज ते लिंकला क्लिक करून देतो. किंवा आता जे ऑनलाईन व्यवहार चालतात, ऑनलाईन बँकिंग चालतात, त्याच्यामध्ये एखादी लिंक लिंक आपल्या साईटवर जातो आपण, एसबीआय टाकलं का आपल्याला वाटतं की पहिली जी आहे तीच आपली ऑफिशियल आहे, पण ती ऑफिशियल कदाचित नसू शकते, ती फेक वेबसाईट असू शकते. त्याच्यामध्ये तुम्ही ऑनलाईन इंटरनेटचं तुमचं बँकिंगचं युजरनेम पासवर्ड टाकलं तर कदाचित ते पण हॅक होऊ शकतं. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहे या या गोष्टी आपल्या ग्रामीण भागामध्ये नागरिकांना माहीत नाही. आता हेल्मेट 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 जसं मी तुम्हाला तेव्हा सांगितलं, सगळ्यांना माहिती आहे हेल्मेट कशासाठी आहे, घालतं का कोणी? नाही घालत. तर ह्या ज्या गोष्टी आहे ना, कुठेतरी समाज प्रबोधनासाठी आपण एक दिवस द्यावा, अशी माझी जी तुम्हाला आज पत्रकारिता दिनानिमित्त माझी कळकळीची विनंती आहे की एखादा आठवड्यातला एखादा दिवस फक्त ह्या ज्या अवेअरनेसच्या टिप्स आहे ना, ह्या नागरिकांपर्यंत तुम्ही द्या. तुम्ही स्वतः तुम्ही बोलणार म्हणजे बोलताना तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने बोलतात. असे बरेच आपले जळगावमध्ये असो किंवा मग आपल्या भागामध्ये हुशार मुलं आहेत, त्यांना माहिती आहे या गोष्टींचं. छोटी छोटी त्यांची बाईट घेऊन जर तुम्ही टाकली तर त्यांनाही वाटेल की आम्ही पण येत याच्यामध्ये येतोय, आम्ही आमचे आमचं पण फोटो गावामध्ये फिरतोय, या गोष्टीची त्यांना पण प्राऊड फील होईल आणि तुम्हाला लोक पण येऊन सांगतील की मला या टॉपिकवर बोलायचं आहे, तुमची तुम्ही माझी छोटीशी बाईट तयार करा द्या टाकून. म्हणजे हे जे आहे हे जे आहे आपलं समाजासाठी आहे. <clears throat> तुम्ही लोक समाजाला दिशा दाखवायचं काम करतात. म्हणजे मी मागे तेव्हा पण मी बोलली की राजाला रंक पण तुम्ही बनवू शकतात, तुमचं लिखाण तुम्ही म्हणजे तुमचं लिखाण, आणि रंकाला राजा बी बनवू शकतात. एखाद्या विषयी तुम्ही सगळं पॉझिटिव्ह, एखाद्या व्यक्ती जर निगेटिव्ह असला आणि तुम्ही सगळं पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह बोलले तर ऑटोमॅटिक त्याचा पूर्ण परिसरामध्ये पॉझिटिव्ह परिणाम पडायला सुरुवात होऊन जाते. आणि एखादा किती पण चांगलं काम करत असला आणि तुम्ही जर निगेटिव्ह छापलं तर त्याच्याविषयी परिसरामध्ये सगळं निगेटिव्ह निगेटिव्ह बातमी. म्हणजे विचार करा की तुमच्यामध्ये किती ताकद आहे. चौथा स्तंभ जर तुम्हाला म्हटलेला आहे तर त्याच्या मागे रिझन हेच आहे की लोकहिताच्या दृष्टिकोनातून आपण काम केलं पाहिजे. आता ठीक आहे, आम्ही पण इथं आहे, तुम्ही पण इथं आहे, काही ठराविक गोष्टींसाठी आपल्या बऱ्याचदा एखाद्याला अमिषाला नाही म्हणणार मी, पण एखाद्याला आपल्याला वर्चस्व आपल्यावरती गाजवलं जातं, एखादी गोष्ट अशी करा, अशी करू नका, ही बातमी छापा, ही बातमी छापू नका. पण त्याच्यातून मी अशी पण काही पत्रकार बघितलेले आहे की काहीही बोलले तरी चालेल, मी माझं पत्रकारिता मला जे आहे, जी मी शपथ घेतली आहे त्या शपथेनुसारच मी काम करेल, असेही लोक मी बघितलेले आहे. तर आता ही जी नवीन पिढी आहे, आता बघायला गेलो तर शंभर पत्रकार येतात तुमच्यासारखे, आपले आपले परिसरातले ओळखीचे आहे म्हणून ठीक आहे, पण बाहेरून बाहेरून एवढे फोन येतात, मॅडम मी या पत्रकार याच्यामधला, मी याच्यामधला, मी त्या सोशल मीडिया आपला ऑनलाईनचा सोशल मीडियाचे जे आपले चालतात पत्रकारितेचे एक ग्रुप तयार झालेले आहे, त्यांची न्यूज चॅनल त्यांनी तयार केलेले आहे, बरेच लोकांचे येतात. पण तुम्ही जर एक अभ्यास केला त्याच्यामध्ये की समाज हितासाठी किती आहे त्याच्यामधले, तर माझी आज सगळ्यांना कळकळीची ही विनंती आहे की तुम्ही समाजाचा दिशा, तुम्ही समाजाला आरसा दाखवण्यासाठी आहात आणि सगळ्यांनी आपला समाजा समाजामध्ये आपल्या परिसरामध्ये काय गोष्टी घडताय त्या गोष्टी जर तुम्ही समाजापुढे आणल्या, कुठेतरी समाज आपला जागरूक होईल. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं अवेअरनेस विषयी तुम्ही सांगा, थोडंसं समाजापुढे आपण जर सांगितलं की असे असे क्राईम होत आहे, असे असे भरपूर काही आहे, मोबाईलमध्ये सर्व उपलब्ध आहे, पण एवढं कोणी बघतं का? नाही बघत. पण आपल्या परिसरामध्ये आपण आपल्याच बातमी जर पसरवल्या तर लोकांना काय, ते लोक मोबाईलमध्ये बघणारे काय, ते इंस्टाग्राम फेसबुक वगैरे ह्या गोष्टीवरती किंवा तुमचे न्यूज चॅनल असले त्याच्यामध्ये आपले परिसरातल्या बातम्या ज्या असतात ना, आपल्या परिसरातले लोक बघतात कमीत कमी, बाहेरचे बाहेरचे बघत असतील नसतील मला माहित नाही, पण आपल्या परिसरातले लोक आपल्या परिसरातल्या बातम्या बघतात. मग जेणेकरून त्या माध्यमातून जर आपण त्यांना जागरूक केलं, <coughs> छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये हे झालं मान्य आहे, एखादी घटना घडल्यानंतर आपण सगळे एकत्र जमतो, त्याच्यामध्ये मोर्चे काढतो, सगळं काही करतो, ह्या गोष्टी आपण करत राहतो. घटना घडल्याच्या नंतर आपण करतो, पण माझी अशी इच्छा आहे की घटना घडायच्या अगोदर आपण काय काय प्रतिबंधात्मक उपाययोजना करू शकतो. आपल्या आम्ही तर आमच्या पद्धतीने करतो, तुम्ही तुमच्या पद्धतीने करतात, पण कुठेतरी आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन या सगळ्या गोष्टी आपल्याला कराव्या लागणार आहे. अवेअरनेसचे प्रोग्राम असो, मग ट्रॅफिकचे काही आमचे प्रोग्राम्स असो, आता आमचे काय म्हणतात याला <coughs> बरेच बरेच प्रोग्राम चालतात. आणि आमचा आता रेझिंग डेचा सप्ताह आहे, म्हणजे जानेवारीचा पहिला आठवडा हा आमचा रेझिंग डेचा सप्ताह असतो. मी आता आता बऱ्याच ठिकाणी परीक्षा चालू आहे, आताही आम्ही ग्रामीण विद्यालयाचे विद्यार्थी बोलवलेले आहेत, त्यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलून पोलीस स्टेशनचं कामकाज कसं चालतं, म्हणजे मी तिथं सांगितलं होतं, मला आपल्या मुकबधीर शिक्षक मुकबधीरच्या पाटील शिक्षकांनी सांगितलं की आम्ही जर काही झालं तर आम्ही डायरेक्ट त्यांना सांगतो, <laughs> म्हणजे त्यांना भीती दाखवतो. म्हणजे पोलिसांनी नागरिकांनी पोलिसांना घाबरावं याच्यासाठी पोलीस स्टेशन नाहीये, फक्त एक आदरयुक्त भीती. पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर कसा कसा काय त्यांचा प्रकार चालतो, कसे काम होतात, क्राईम जर त्यांनी एखादा क्राईम केला तर त्याच्यामध्ये त्यांना कशी शिक्षा होऊ शकते, क्राईम न करण्यासाठी त्यांना आपण काय काय महत्वाची जानकारी देऊ शकतो, ह्या गोष्टी ज्या आहे त्या आपण याच्या माध्यमाने देतो. आता आमच्याकडे रेझिंग डे आहे, आता रेझिंग डेला जेव्हा आम्ही पोलीस पोलीस स्टेशनची व्हिजिट, फक्त आम्ही काही जास्त कार्यक्रम ठेवलेला नाही, मुलांना पोलीस स्टेशनची व्हिजिट दाखवून कुठं कुठं काय झालं, म्हणजे एखादी घटना घडली तर मध्ये पोलीस स्टेशनच्या आतमध्ये आल्यानंतर कोणी कोणी कुठं कुठं जावं आणि कशा पद्धतीने तुम्ही माहिती घ्यावी, प्लस आमचे थोडेसे वेपन वगैरे आहे, तर त्या गोष्टीची रेझिंग डेच्या निमित्ताने आपण त्यांना माहिती देणार आहे. जळगावमध्ये पण आपले बरेच मोठे मोठे प्रोग्राम चालू आहे तिथे. तर सांगायचं तात्पर्य हेच की लोकांना आपल्याला सांगितल्याशिवाय लोक ऐकून घेत नाही, त्याच्यामुळे समाजाला जागरूक करण्याची जबाबदारी ही आपलीच आहे. प्रत्येकाला माहिती आहे एखादी गोष्ट एखादी घटना घडली तर आपण ते कसं हे राहिलं पाहिजे. पण आता ग्रामीण भाग आहे, ग्रामीण भागामध्ये शिक्षणाचा किती अभाव आहे सगळ्यांना माहितीच आहे. शिक्षणासाठी काहींची मुलं बाहेर गेलेली आहे, पण आई वडिलांना अजून त्या त्याबद्दल काही नॉलेज नाहीये. मोबाईल आहे सगळ्यांच्या हातामध्ये, पण मोबाईल मधून काय काय होऊ शकतं याचं नॉलेज नाहीये. नॉर्मल नॉर्मल सेटिंग्स आहे, सोशल मीडिया आजकालची तरुण पिढी यूज करते, पण त्याच्यामध्ये काय काय होऊ शकतं हे त्यांना माहित नाही. सहज अनोळखी लोक इंस्टाग्राम फेसबुकला ऍड आहे, त्याच्यामध्ये एखादा क्राईम होऊ शकतं, सायबर स्टॉकिंग होऊ शकते. म्हणजे आपण बघतो एखादा पाठलाग जो शब्द आहे, पाठलाग जो आहे, पाठलाग म्हणजे काय, एखाद्याने एखाद्याचा पाठलाग करणं, बरोबर. फिजिकली गरज आहे, म्हणजे एक व्यक्ती आहे त्याचा पाठलाग करण्यासाठी दुसऱ्या व्यक्तीची गरज आहे. पण तुम्हाला माहिती आहे का सोशल पाठलाग पण होतो? तुम्हाला माहिती आहे का सायबर स्टॉकिंग पण होते? ही माहिती लोकांना नाहीये. म्हणजे वारंवार एखाद्याचा फेसबुकला एखादी फ्रेंड रिक्वेस्ट पाठवणे, एखादा व्यक्ती डिलीट करतोय, परत पाठवणे, परत डिलीट करतोय, परत पाठवणे, म्हणजे हे झालं सायबर स्टॉकिंग. म्हणजे तो सायबर सायबरच्या थ्रू पाठलाग आहे. एखाद्याला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवणे, नाही एक्सेप्ट करत आहे, ब्लॉक करून परत एखाद्या नंबरवर, समजा एखाद्याने तुम्हाला वारंवार फोन करत आहे, तुम्ही कट करताय, ब्लॉकला टाकताय, तरी पण तो चार नंबर वरून करतोय, सायबर क्राईम आहे. म्हणजे या छोट्या छोट्या गोष्टी हे आपल्या सर्वसामान्य लोकांना माहित नाहीये. तर आठवड्यातला एक दिवस फक्त सर्वसामान्य लोकांसाठी एखादी अवेअरनेस टिप्स वाटल्यास तर मी तुम्हाला प्रत्येक आठवड्यात देत जाईल, फक्त तुम्ही टाकून द्या, एवढी माझी विनंती. आ छोट्या छोट्या गोष्टीवरून आपल्याला समाजापुढे काहीतरी त्यांना दिशा दाखवायचं काम आपण करू. आणि राहिला प्रश्न मी मागे बोलली, तर माझी विनंती आहे की आज पत्रकारिता दिन आहे, पत्रकारिता तुमचा दिवस आहे. आजपासून सगळ्यांनी शपथ खा की सगळेजण हेल्मेट वापरते. म्हणजे कधीतरी मला दिसले ना तर कमीत कमी हेल्मेट तुमचे दिसले पाहिजे, एवढी माझी तुमच्या सगळ्यांना विनंती आहे. आणि परत एकदा पत्रकारिता दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.